महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली असून या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हेमंत गोडसे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश मनसेच्या बैठकीत देण्यात आले. या बैठकीला उमेदवार हेमंत गोडसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, मनसे नेते अभिजित पानसे, प्रदेश सरचिटणीस किशोर शिंदे, गणेश सातपुते, अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, पराग शिंत्रे, सुजाता डेरे, भाऊसाहेब निमसे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचे आवाहन केले. तर उमेदवार हेमंत गोडसे यांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात केलेल्या कामांचा आढावा मनसेच्या बैठकीत मांडला.
मला असं वाटतं का माझा तसं पाहायला गेलं तर खरा राजकीय जन्म हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच झाला. आज या मेळाव्याप्रसंगी आल्यानंतर मला आपल्या एखाद्या जुन्या घरी आल्यासारखं वाटलं आणि निश्चित दोन हजार नऊला आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा लढलो होतो आणि महाराष्ट्रामध्ये बारा उमेदवारांमध्ये आपल्या नाशिकच्या उमेदवाराला म्हणजे आपल्याला सर सर्वाधिक मतं त्या ठिकाणी मिळाली होते. आणि मला असं वाटतं का निश्चित ती काही खंत मनसैनिकांमध्ये या ठिकाणी होती, तर निश्चित ती दोन हजार चोवीसला ती पूर्ण होईल आणि ते ते देखील गुलाल उधळतील का आपला जुना सहकारी आज पुन्हा एकदा आपल्या मदतीने त्या ठिकाणी खासदार होतो.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण
शंभर टक्के माझ्यापेक्षा ते जास्त पळत्या,
काल त्यांनी मतदानामध्ये.
तीन तीन लाखाहून जास्त मत मताधिक्य राहणार आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.